हॅलो हॅलो हां हां संभाजी छत्रपती बोलतो मी.
हॅलो, हा सर नमस्कार. हा सर नमस्कार.
आत्ताच मगाशी मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. हां, आता इथं मी म्हात्रेवाडीत आहे.
सर.
हॅलो. हां, आणि त्याच्या अलीकडं मग मगाशी
सर.
बुरुडवाडी.
बुरुडवाडीला होतो.
बुरुडवाडी.
इथं यंत्रणा अजूनही पोचलेली नाही आहे. हां, काही झालं नाही. मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले, मी समजू शकतो तिथं सगळी यंत्रणा लागली आहे, पण इकडं कोणी फिरकलं नाही, इकडं काही पंचनामे झाले नाही.
सर.
जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा चूक मान्य केली आहे, किंबहुना ते म्हणले आमची यंत्रणा तेवढी सज्ज नसल्यामुळे अशा सगळ्या गोष्टी घडल्यात. पण तुम्ही लवकरच्या लवकर इकडं सगळी यंत्रणा पाठवणं गरजेचं आहे.
हो हो सर.
आता उदाहरण, ज्या घरी मी बसलोय, हां हां ते म्हात्रेवाडीमध्ये त्यांचं
सर हां.
पवार कुटुंब.
नाव आहे पवार,
लक्ष्मण
सर.
लक्ष्मण पवार,
लक्ष्मण पवार.
लक्ष्मण पवार.
हो.
सर.
हां, तर त्यांचं दीड पावणे दोन एकर वाहून गेल्यामुळं या लक्ष्मण पवार लक्ष्मण पवार लक्ष्मण पवारांनी आत्महत्या केलेली आहे.
लक्ष्मण पवार, बरोबर.
हां, तर मग ते तुम्ही घ्यायला पाहिजे आणि सरकारला कळवणं गरजेचं आहे.
सर हो हो काल सर घेतलाय प्राथमिक अहवाल. सर.
मी स्वतः बोलीनच, मी माझ्याकडून सुद्धा त्यांना एक लाख रुपये देणार आहे.
हो.
हां, पण नुसतं एक लाख रुपये दिले म्हणून सगळं काही गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत.
सर हां सर.
पण म्हणून तुम्ही त्वरित युद्ध पातळीवर हे सगळे यंत्रणा लावून सगळं
सर ते करत आहे.
आवाज आवाज कोणाचा आहे तिकडे?
त्याचा पंचनामा करून या सगळ्या हे सगळं सरकार पण कळवायला पाहिजे की आणि जास्तीत जास्त मत आपण यांना कसं करू शकतो.
सर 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 काल काय झालंय, का काल ग्राम महसूल अधिकारी आपले जे आहेत ते काल अ, मात्रेवाडीमध्ये आले होते.
हां, हो, बर.
त्याचा प्राथमिक अहवाल पण दिलाय आणि काल काही पंचनामे झालेत सर.
नाही ते नाही अहवाल, हा ते झालंय, पण ते डिटेलिंग मध्ये होणं गरजेचं आहे.
काही शेतजमिनीचे पण पंचनामे काही झालेत सर.
हो, नाही आता नाही नाही डिटेलिंग आणि ते व्हायला पाहिजे का.
आता सर आज आणि त्यांना आता मी फोन केलाय. हा सर.
आता हे तुमच्या समोर जिवंत उदाहरण आहे, लक्ष्मण पवारांनी आत्महत्याच केली आणि त्यांच्या घरीच आहे मी.
सर हो हो. हो हो सर.
हां, तर तेवढं त्वरित ॲक्शन घ्या सगळं.
सर हो हो. सर त्याच्या प्रकरणात पण घेतोय सर अहवाल आणि त्याला मग हा सर.
आणि मला मला आणि आणि या दोन तीन केसेसच्या बाबतीत मला व्यक्तिगत तुम्ही मला रिपोर्ट करा नंतर.
बोलतो सर. हो हो आपल्याला देतो सर हे. हो हो.
ठीक. आणि मदत या गावा या लक्ष्मण पवारांना सुद्धा कशी मदत करता येईल त्यांच्या कुटुंबांना, हा मी स्वतः बोलण्याचीच मी स्वतः बोलणार आहे, पण तुम्ही तुमच्याकडे जे करायचं तसा अहवाल तयार करा.
मदत करतोय सर. हो, त्याच्या कुटुंबात आहे सर. आहे सर. हो हो शेत जमीन आहे सर त्यांच्या आईच्या नावे, त्यामुळे आपण ते करतोय सर, पात्र ठरवतोय त्याच्या ह्याच्यात आणि बाकी पंचनामे पण करतोय सर, लवकर पूर्ण करतोय.
हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके.
हो. हो सर.